मी लोटीते झोका तुझ शिवबाळा, सुंदरा निज स्नेहाळा. तनु शांती ते शांत निज तुझ येण्या, राष्ट्रगीत गाते तान्या. बघ दास्य जळी मही अंबिका माय, हंबरडे फोडी हाय. निज शत्रूंनी तिचे भंगले छत्र, मांगल्यसूत्र स्वातंत्र्य. या दुःखाने दुःखी फार रे होई, मी जिजाबाई तव आई. बहुशत्रू मातले मेले रे, मेल्यांनी आर्यधन नेले रे. आमुचे राज्य बुडविले रे, कुणी निपजेना शास्ताया चांडाळा, सुंदरा निज स्नेहाळा. भूमातेच्या भूतकाळी उद्धरणी, झुंजली रणी मृडरमणी. श्रीरामाने रावण वधिला लढुनी, वानरा वीर बनवूनी. घे स्वतंत्रता कंसाच्या पासूनी, गोविंद गोप जमवूनी. <clears throat> तू तसा वीर होशील कारे, तरवार करी धरशील कारे. मिळविशील मावळे गडिकारे, रणी वधावया देश शत्रूंचा मेळा, सुंदरा निज स्नेहाळा. मी लोटीते झोका तुझ शिवबाळा, सुंदरा निज स्नेहाळा. भूभक्तीचे प्रबल दुग्ध पाजीन, मी वीर तुला बनवीन. रिपुरक्ते भू तुझ्या करी न्हाणीन, स्वातंत्र्य घरा आणीन. साधीन सख्या जाण लोक कल्याण, तुझ राज्यपदी स्थापून.
स्वातंत्र्यवीराची माता रे, ध्वज स्वातं स्वातंत्र्याचा डुलता रे, मी स्वतंत्र सुधन्य होता रे, ठेवीन तनु अशानंदमय वेळा, सुंदरा निज स्नेहाळा. मी लोटीते झोका तुझ शिवबाळा, सुंदरा निज स्नेहाळा.